नमस्कार, स्वप्नील क्राईम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. दिल्लीच्या उत्तम नगरमध्ये 36 वर्षीय करणसोबत त्याची पत्नी सुष्मिता त्यांचा 6 वर्षांच्या मुलासोबत आनंदाने राहत होते. 2 वर्षांपूर्वी ते सहकुटुंबासोबत एकत्रित राहत होते, परंतु मागे त्यांच्यामध्ये काहीतरी वाद झाल्याने सुष्मिताने तिच्या सासरच्यांना दुसरीकडे राहण्यास सांगितले होते. आता करणचे आई-वडील आणि भाऊ दुसऱ्या ठिकाणी आणि करण, त्याची पत्नी आणि त्याचा 6 वर्षांचा मुलगा दुसऱ्या ठिकाणी त्यांच्या रूममध्ये राहत होते. जेव्हा करण कामाला जायचा तेव्हा करणच्या घरी सुष्मिताकडे त्याचा चुलत भाऊ राहुल यायचा. राहुल आणि सुष्मिताचे अनैतिक संबंध होते. कदाचित म्हणूनच सुष्मिताने करणच्या घरच्यांशी वाद घालून त्यांना दुसरीकडे राहण्यासाठी पाठवले होते, जेणेकरून राहुल आणि तिला मोकळा वेळ भेटेल आणि त्यांच्यामध्ये संबंध होतील. करणच्या कामावर जाण्याचा गैरफायदा घेऊन सुष्मिता तिच्या चुलत देरासोबत अनैतिक संबंधात गुंतून जायची. बघता बघता यांच्या अनैतिक संबंधाला आता 2 वर्ष पूर्ण झाले होते. 2 वर्षांमध्ये यांच्यामध्ये इतकी जवळीक वाढली होती, हे एकमेकांच्या मनात इतके गुंफल्या गेले होते की आता यांना वाटत होते की असे आपण कायमस्वरूपी राहावे, आपल्यामध्ये येणारा कसलाही अडथळा नसावा आणि जर आता काही अडथळा येत असेल तर तो अडथळा दूर सारायचा यांनी आता विचार केला होता. सुष्मिता आणि राहुलने विचार केला होता की करणला आपल्या रस्त्यातून बाजूला सारायचे, कारण आता हळूहळू करणला सुष्मितावर संशय येऊ लागला होता. करण तिला म्हणायला लागला होता की तुझे बाहेर काहीतरी आहे म्हणून तू माझ्या आईवडिलांना, भावाला बाजूला पाठवले, जेणेकरून तुला मोकळीक भेटेल आणि तुझ्या प्रियकराला भेटता येईल, असा करणचा फक्त संशय होता. करणने आतापर्यंत सुष्मिताला रंगेहात पकडलेले नव्हते, परंतु सुष्मिता हुशार होती. सुष्मिताच्या आता लक्षात आले होते की करण आता संशय घेतो म्हटल्यावरती याला आपलं सत्य समोर येईल. आपलं सत्य सर्वांसमोर येण्या अगोदर करणलाच बाजूला सारणे गरजेचे आहे, म्हणून ती तिचा प्रियकर राहुलला या गोष्टीची कल्पना देते. आता राहुल करणचा सक्का चुलत भाऊ होता, परंतु त्याला त्या चुलत भावाशी काही घेणे देणे नव्हते, कारण त्याला वहिनीकडूनच सर्व काही सुख मिळत होते. आता राहुल सुष्मिताला सांगतो की करण घरी आल्यानंतर काही चहा पाणी घेत असेल तर त्याच्यामध्ये तू झोपेच्या गोळ्या मिक्स कर, जेणेकरून त्याला ओव्हरडोस होऊन त्याचा मृत्यू होईल. आता करण जेव्हा घरी येतो तेव्हा सुष्मिता त्याच्या दह्यामध्ये झोपेच्या गोळ्या मिक्स करून त्याला प्यायला देते. परंतु करणने दही पिऊन त्याला त्यामध्ये काही परिणाम जाणवत नाही. सुष्मिता घाबरून जाते आणि राहुलला म्हणते की करणवर काही परिणाम झाला नाही. आता राहुल तिला सांगतो की तू आता पुढच्या वेळी त्याच्या जेवणामध्ये किमान 10 ते 15 झोपेच्या गोळ्या मिक्स कर, जेणेकरून त्याचा मृत्यू होईल. आता दुसऱ्या दिवशी 16 जुलै 2025 रोजी सुष्मिता परत एकदा करणच्या जेवणामध्ये झोपेच्या 15 गोळ्या मिक्स करून देते आणि त्याला जेवायला देते. जेवण झाल्यानंतर करण झोपी जातो. त्यानंतर सुष्मिता वारंवार राहुलसोबत कॉन्टॅक्ट करते की आता पुढे काय करायचे. तर राहुल तिला म्हणत असतो की थोडे थांब, थोड्या वेळानंतर त्याचा मृत्यू होईल. परंतु सुष्मिता वारंवार रात्रीच्या वेळी करणचा श्वासोच्छवास चालू आहे की नाही बघायची. करणचा श्वासोच्छवास सुरूच असायचा. त्यामुळे सुष्मिता घाबरून परत राहुलला कॉन्टॅक्ट करायची. राहुल म्हणायचा थोडा वेळ थांब. असे करता करता रात्रीचे 4 वाजत आले, परंतु करणवर या गोळ्यांचा काहीच इफेक्ट झाला नाही. आता यानंतर राहुलने तिला मेसेजद्वारे सांगितले की आता तू करणचे चिकट टेपने हात बांधून त्याला विजेचा शॉक दे. त्यानंतर सुष्मिताने विजेचा शॉक द्यायला करणला सुरुवात केली. आता करण हळूहळू आपले हातपाय खोडायला लागला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर सुष्मिताने सकाळी उठल्याबरोबर तिच्या सासरच्यांकडे म्हणजे करणच्या आईवडील आणि भावाकडे गेली आणि त्यांना सांगितले की करणला विजेचा शॉक बसला आहे आणि तो काही हालचाल करत नाही. करणच्या घरचे सर्व कुटुंबीय तेथे आले. त्यांनी तत्काळ डॉक्टरांना बोलावले. डॉक्टरांनी ॲम्ब्युलन्स बोलावली, त्याला हॉस्पिटलला घेऊन गेले आणि डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. आता घरच्यांचा यावर काही संशय नव्हता, हत्येचा वगैरे कोणाच्या काही डोक्यात नव्हते. सर्वांना वाटत होते की विजेचा शॉक लागून करणचा मृत्यू झाला आहे. जेव्हा हे प्रकरण पोलिसांमध्ये गेले तेव्हा पोलिसांनी सांगितले की या गोष्टीची पोस्टमार्टम करावे लागेल. आता पोस्टमार्टमसाठी सर्वप्रथम सुष्मिता आणि राहुलचा विरोध होता. राहुल म्हणायचा की माझ्या भावाच्या अंगावर एक देखील चीर पडता कामा नये आणि सुष्मिताचा देखील पोस्टमार्टमसाठी विरोध होता. आता या दोघांचा विरोध म्हटल्यावरती करणचे कुटुंबीय देखील पोस्टमार्टमला विरोध करायला सुरुवात केली, परंतु पोलीस यांचे न ऐकता पोस्टमार्टम केला आणि बॉडी अंत्यविधीसाठी त्यांच्या ताब्यात देण्यात आली. जेव्हा बॉडीला घरी घेऊन आले त्यानंतर ॲम्ब्युलन्समधून अंत्यविधीच्या ठिकाणापर्यंत बॉडी न्यायची होती. त्यावेळी राहुलने त्याचा मोबाईल काढून करणच्या भावाच्या हातात दिला. आता करणच्या भावाने सहज मोबाईल बघितलं, त्याला लॉक वगैरे काही नव्हतं. त्याने सहज लॉक उघडून बघितलं आणि त्यानंतर त्याच्यासमोर आली त्याची वहिनी सुष्मिता आणि राहुलची चॅटिंग. त्यामध्ये धडधडीत लिहिलेले होते की आता झोपेच्या गोळ्या द्यायच्या, झोपेच्या गोळ्या देऊनही मृत्यू नाही झाला तर आता त्याला शॉक देऊन मारायची. या सर्व गोष्टी त्याने बघितल्या, परिवाराला सांगितल्या आणि पोलिसांना ती चॅट दाखवण्यात आली.
आणि या चॅटवरून निदर्शनास आले की अनैतिक संबंधातून सुष्मिता आणि राहुलनेच तिच्या पतीची हत्या केली आहे. आता यांना जी काही शिक्षा व्हायची ती होईलच, परंतु या अशा सर्व गोष्टी आपल्यासोबत होऊ नये म्हणून आपण काळजी घ्यायची आहे. अनैतिक संबंधाचा शेवट फार वाईट असतो, त्यामुळे अनैतिक संबंध टाळा आणि आपल्या सुखी जीवनाची सुरुवात करा. हे व्हिडिओ बनवण्याचा उद्देश कोणाला त्रस्त, दुःखी किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. अशा सत्य घटना, क्राईम व्हिडिओज, क्राईम स्टोरीज वारंवार बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.